नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो एका नवीन विहिरीची पाहणी करायला. तर हे आपले विहीर मालक आहेत, त्यांना काहीतरी आपण थोडंसं विचारणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव रामराव पाटील.
रामराव पाटे. बरं, हे विहीर किती फूट आहे समजा हे आता?
विहीर हे 45 फूट.
45 फूट. तर पाणी गिनी लागलं का, कसं काय?
पाणी साधारण आहे बुवा.
साधारण आहे का? तर आता हे बांधणी गिनी किती दिवस झाले बांधायला लागले तुम्ही?
2-3 दिवस, 3 दिवस झाले.
2-3 दिवस. अजून किती दिवस लागतील आता?
अजून अजून लागतील, 4 एक दिवस लागतील.
4 दिवस. पूर्ण खर्च किती आला विहिरीला आपल्या?
4.5-5 लाख रुपये आले.
4.5-5 लाख रुपये. हे सरकार मार्फत काहीतरी पैसे येणार आहेत वाटते.
हो, ते येतील तेव्हा येतील.
आले का नाही अजून काही?
काय आले नाहीत अजून.
नाही का?
नाही.
पूर्ण हे वावर किती एकर आहे तुमचं?
3 एकर आहे.
3 एकर. याच्यामध्ये काय काय लावता तुम्ही?
काय सोयाबीन घेतो, नंतर गहू बिहू घेतो.
हां, गहू घेता. ते तिकडे काय मक्का वगैरे आहे का ते?
हो. ते दादर वगैरे टाकले ती ढोरासाठी.
हां, ती झाले का आता पूर्ण?
हो हो.
आहे डबर गिबर आता हे कुठं टाकायचं नेऊन?
हे आता काहीतरी साईडनं उचलून टाका लागेल.
कुठून टाकायचं? तुम्ही तर लगेच शर्ट गिर्ट काहीच घातलं नाही हो.
अहो, कास्तकार होऊन राजा.
डायरेक्ट वावरात आले लगे. आणि बरे मिस्त्री किती म्हणजे किती वाजता येते तुमच्या शेतात?
हो हो. ते सकाळी 7 वाजता येते तर.
7 वाजता ते किती वाजेपर्यंत काम करता?
तर ते 1 वाजेचं काम करते, तर 1 वाजतानंतर बंद करते तर संध्याकाळी येते तर.
हां, बंद. हो का, चांगलं आहे मग तर.
हो हो.
तुम्हाला काहीच करत काम नाही.
नाही, आपल्याला काहीच करायचं काम नाही.
बरं आहे, बरं आहे. अजून आता काय याच्यामध्ये आता पाणी घेतलं तुम्ही, आता अजून काय लावायची इच्छा आहे तुमची?
हो हो. आता पहिलं सोयाबीनच घ्यायचं, दुसरं मग पाहू आता काय हिवाळ्यात पाहू, आता भाजीपाला घेऊ काही.
दुसरं भाजीपाला वगैरे काही घ्यायचा का?
हां.
नाही, छान छान. पाणी लागलं ना पण बरोबर का?
हो, साधारण हे जास्त काय नाही.
बस येईल ना पण पावसाळ्यात?
हा, वा वा वा, येणार ते.
पाईपलाईन करायची कसं काय करायची का?
पाईपलाईन करू ना. हा.
मित्रांनो, हे जे तुमच्या समोर दिसत आहे हे विहिरीचं बांधकाम चालू आहे आणि पाणी पण छानपैकी लागलेलं आहे. दोघं तिघं त्यांचे मिस्त्री लोक ते वरी थांबलेले आहेत माल देण्यासाठी आणि बघत आहेत कशा पद्धतीने काम चालू आहे ते.
जरा.
आता आम्ही ज्यांना भेटलो ते तुमचे कोण होते?
वडील.
वडील होते. बरं, तुम्ही तर तुमचं शिक्षण काय चाललं?
सातवी झाली, आता आठवीत गेलो.
8वीत गेले का? बरं, आता तुम्ही शेतामध्ये कसं काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे लागल्या असतील तुम्हाला, मामाच्या घरी वगैरे काही जायचा प्लॅन?
हो. नाही, आपल्या विहिरीला काम चालू आहे म्हणून थांबायचं काम पडलं.
हो का? अजून 2-4 दिवस काम चालेल का?
हो.
चालते का नाही? तिकडे आता ते मजदूर लोक जे आहेत ते कुठचे आहेत?
आपलं फाळेगाव ठेठ.
आणि ते गाई जे म्हशी ते कोणाचे आहेत?
ते आमच्याच होता.
हे लोक मस्त चांगलं काम करतात का?
चांगलं काम करते ते.
चांगलं करतात का? आता हे तुम्ही मटका वगैरे जे झालेलं आहे है ना, तर हे आता तुम्ही तूर वगैरे ते काळ्या असं उभे आहेत, हे नागड्डी वगैरे कधी करणार तुम्ही?
हो. नागाटी करायची, पण आपलं ते तिकडं ढबळ पडेल त्याच्या ह्याच्यानं थांबून ठेवली.
हां हां, थोडंसं थांबलेलं आहे.
हा.
तर अजून आता तुमच्या शेतामध्ये झाडं वगैरे कोणकोणते आहेत?
आंब्यात झाड आहे आपलं.
हां हां,
अजून इकडं तीच आहे.
ठीक.
हो.
अजून कोणते?
इकडं जांब आहे, निंबुली आहे.
जांबाला जांबा आले नाही वाटते,
येतात जांबाला जांब.
पण आता जरा उन्हाळ्याच्या थोडंसं लहान वाटायला लागलं ते झाड.
हो.
आज चला मग आता चीज वगैरे खायला यायचं का?
चला ना.
चला मग.
त्या चिचाकडे आपण चाललो आता. चीज चांगली लागते का? गोड आहे, गोड आहे का? हो. आता आपण आलेलो चिचा खाली. तो इथं मस्त थंडीगार हवा वाटत आहे. इथं लाकडं वगैरे, इथे काय होतं का पहिले?
इथं कोठा होता आपला.
कोठा होता का? आता ते कोठा कुठे गेला?
आता कोठा निंबाखाली गेला.
ती निंबाखाली जे दिसत आहे ते का?
हो.
छानशी थंडीगार हवा. म्हणजे आता या ढबरामुळे समजा तिकडे नेला तुम्ही.
हो.
तरी आता तुम्हाला चांगलीच मेहनत घ्यावी लागली असेल या विहिरीमुळे.
हो.
आता हे चिचा बघू शकता मित्रांनो, एकदम छान प्रकारे चीज आहे आणि खालची चीज आम्ही घेणार आहोत, कारण वरची पाडू शकणार नाही. छान लागते का होई?
छान.
तर मित्रांनो, छान वाटलं यांना आणि यांच्या पप्पाला बोलून. त्यांनी पण आपल्या वेळातून वेळ काढून दिलेला आहे आणि छान अशी विहीर पण बघितली आणि त्यांची आपण. तर चला, आपलं चॅनल तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि आमच्या जनतेला पण सांगा तुम्ही.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
व्हिडिओ.